नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला एक अमेझिंग प्रॉपर्टी संदर्भात माहिती सांगणार आहे. अगर तुम्हाला कोकणामध्ये स्वतःची वाडी पाहिजे असं नेहमी वाटतं की आम्हाला एक आमची एक वाडी असायला पाहिजे, ज्यामध्ये ह्यांना नारळाची झाडं असायला पाहिजे, सुपारीची झाडं असायला पाहिजे, आंबा असायला पाहिजे, फणस असायला पाहिजे, काजूची झाडं पाहिजेत, खैर आहे, सागवान आहे, असे वेगवेगळ्या प्रकारची फळझाडं आणि असंख्य फुलझाडं पाहिजे असेल तर ही प्रॉपर्टी तुमच्यासाठीच आहे. सुंदर प्रॉपर्टी आहे. हा व्हिडिओचं संपूर्ण डिटेल्स घ्या, प्रॉपर्टी एंडपर्यंत बघा. जर तुम्हाला खरोखर ही प्रॉपर्टी आवडली तर हा व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करा आणि या प्रॉपर्टीला व्हिजिट करून प्रॉपर्टी विकत घ्यायला विसरू नका. वीस गुंठ्याचा आपली ही प्रॉपर्टी असणार आहे. समोर नदी, ज्याला खळखळ आवाज कायम कंटिन्यू येतो. पूर्ण वाडी वस्तीमध्ये सराउंडिंग बाय संपूर्ण वाडी वस्ती, सगळी घरं आहेत आजूबाजूला अशा लोकेशनमध्ये. आणि वीस गुंठ्याची प्रॉपर्टी ही तुम्हाला आम्ही देणार आहोत. या वीस गुंठ्यामध्ये आम्ही तुम्हाला सहा फुटाचा सोलार कंपाऊंड करून देणार, म्हणजे चारी बाजूने आपला सोलार कंपाऊंड असणार आहे. यामध्ये ऑलरेडी मोठे काजूची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, सागवान सागाची झाडं आहेत, खैराची झाडं आहेत, फणसाचं झाड आहे. आणि यामध्ये अजून आम्ही तुम्हाला हे ना तीस एक नारळाची झाडं लावून देणार आहोत, नव्वद एक सुपारीची झाडं लावून देणार आहे, एक हजार अननस लावणार आहे, शंभर पपया लावणार आहे, काही केळींची झाडं लावणार आहे, काही जायफळ लावणार आहे. आणि संपूर्ण जेवढी मोठी झाडं आहेत ह्या सगळ्या झाडांवरती आम्ही काळी मिरचं प्लांटेशन्स करून आम्ही तुम्हाला टोटल वाडी डेव्हलप करून देणार आहोत. सुंदर वाडी असणार आहे ही, संपूर्ण नदीला लागून आहे. इथे तुम्ही तुमचं farmhouse, बंगलो, विला किंवा छोटे छोटे कॉटेजेस बांधून टुरिझमला रेंटनी देऊ शकता. अशी ही प्रॉपर्टी आम्ही डेव्हलप करतोय. ह्याच्या आजूबाजूला नदीवरती पण आम्ही काही डेव्हलपमेंट करणार आहे, प्रीमियम डेव्हलपमेंट. तुम्ही आमच्या काही मागच्या आमचे जे प्रोजेक्ट्स आहेत, हे जे व्हिडिओज अगर बघितले असेल ना, त्यामध्ये जसे काय आम्ही डेव्हलपमेंट केले त्या प्रकारचं डेव्हलपमेंट, सुंदर असं डेव्हलपमेंट आम्ही या प्रॉपर्टीमध्ये करणार आहोत. तर या वीस गुंठ्याच्या प्रॉपर्टीला अगर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर लवकरात लवकर व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि लवकरात लवकर प्रॉपर्टी बुक करून विकत घ्या.
खूप सुंदर अशी आपली ही प्रॉपर्टी आहे. पूर्ण नदीला लागून इथे प्रॉपर्टी आहे. नदीला आम्ही भरपूर काय डेव्हलपमेंट आम्ही या प्रोजेक्टमध्ये करणार आहे. ह्याला छोटे छोटे बंधारे करणार आहे आणि वेगळ्या काय ॲक्टिव्हिटीज आपण करणार आहे, जिथनं आपल्याला मार्च एप्रिलपर्यंत या नदीचं युटिलायझेशन टुरिझमसाठी करता येईल अशा प्रकारचं डेव्हलपमेंट आम्ही या नदीला करणार आहोत. पूर्ण वाडी वस्ती आपण बघताय की संपूर्ण ही वाडी वस्ती आणि हा जो रोड आतमध्ये आला आहे मातीचा नदीला लागून, तो आपल्या प्लॉटपर्यंत जातो. या मेन डांबरी रोडपासून साधारण दीडशे ते दोनशे मीटर अंतरावरती आपली ही प्रॉपर्टी. इथनं अगर बघितलं तर इथे बस स्टॉप आहे या साईडला, लेफ्ट साईडला, आणि हा सेकंड एक ह्यांना पाकळी पण आहे समोरच्या साईडला जायचं. अगर बसने डायरेक्ट इकडे उतरलं तर अर्धा मिनटामध्ये आपण किंवा एक मिनटामध्ये आपण आपल्या प्लॉटमध्ये येतो. इथे बसस्टॉप आहे, पूर्ण वाडी वस्ती आहे, समोर आपल्या वाडी वस्ती आहे, पाठीमागे आपल्या वाडी वस्ती आहे, लागून आपली घरं आहेत इथे संपूर्ण. अशा लोकेशनमध्ये आपली ही प्रॉपर्टी आहे. इथे संपूर्ण दुकान आहे, जे समोर जे दिसतात हे चार ह्यांना रोडच्या इथे कॉर्नरला हे सगळे दुकानं आहेत. हे लेफ्ट साईडला पण इथे हे मोठं जे दिसतंय ते शाळा आहे, दुकान आहे. हां, आणि ह्यांना हे समोर जे आपल्याला मध्ये दिसतंय ह्यांना ते पूर्ण पी एस सी आहे इथे. म्हणजे डॉक्टर्सची आणि खूप चांगली सुविधा या ह्यांना प्रॉपर्टीच्या एकदम जवळ आहे. वाडी वस्ती एकदम जवळ असली प्रॉपर्टी आहे. अशी मोठी सागवानची झाडं आहेत, आतमध्ये नारळाची झाडं आहेत, काजू आहेत मोठी ऑलरेडी लागलेले. हां, आणि आम्ही या पूर्ण प्रोजेक्टला नदीला लागून वीस वीस गुंठेचे प्लॉट करतो. नदीला लागून टोटल एक थर्टी फीटचा रोड असणार, तीस फुटाचा इंटरनल रोड आम्ही डेव्हलप करून देतो. जसं आपण रेग्युलर आपल्या प्रोजेक्ट्समध्ये सगळ्या करतो त्या प्रकारचा रोड या प्रॉपर्टीला असणार आहे इथे. आणि असे मोठे मोठे हे झाडं जी दिसते समोर आपल्याला, हे सगळी मोठी झाडं आपल्याला ऑलरेडी आहे यामध्ये प्लॉटमध्ये अवेलेबल आहे. म्हणजे यामध्ये सागवानची झाडं आहेत मोठी, काजूची झाडं आहेत मोठी, आंबा आहे, फणस आहे, असे वेगवेगळे झाडं आहेत. आणि आत्ता आजच आम्ही या प्रोजेक्टमध्ये आमचं प्लांटेशन सुरू केलेलं आहे. तीस एक नारळाची झाडं आम्ही इथे प्लांट करून देतो आहे आपल्याला. सुपारी एक नव्वद एक सुपारीची झाडं प्लांट करतो आहे. ही जी सगळी मोठी झाडं आहेत त्या मोठ्या झाडांवरती सगळं काळी मिरी आम्ही प्लांट करणार आहोत इथे. आणि हे ना एक हजार अननसची प्लांटेशन्स आम्ही या प्रोजेक्टमध्ये करणार आहे. तुम्हाला इथे तुमचे हे आज प्लॉट आपण बघतोय, आता जे आपण बघतोय की रोड साईड नदीच्या साईडने संपूर्ण एक तीस फुटाचा रोड आपल्या प्लॉटमध्ये येणार आहे. आणि हे ना वरच्या साईडला आपण आपलं घर बांधू शकतो, चांगला farmhouse बांधू शकतो. खळखळतं पाणी कायम, खळखळतं पाण्याचा नदीचा आवाज आपल्याला या प्रोजेक्टमध्ये कायम येत असतो. अशा ठिकाणी आपली ही प्रॉपर्टी आहे. कंटिन्यू ह्यांना पाणी आहे आणि सकाळ एकदम स्थिर पाणी आहे, म्हणजे एकदम सिक्युअर आहे तुम्ही. आणि तिथे आम्ही साधारण एक दोन ते अडीच फुटाचा अजून एक बंधारा करणार आहे, ज्यातनं आपण कधीही नदीमध्ये पोहायला जायचं असेल, आंघोळ करायचं असेल तो आनंद आपण इथे घेऊ शकतो. छोटाफार बोटिंग ॲक्टिव्हिटी करायचं असेल तर तशा पण बोटिंग ॲक्टिव्हिटीचा आनंद घेऊ शकतो. असा लोकेशनमध्ये आपली ही प्रॉपर्टी आहे. तुम्ही ही प्रॉपर्टीचा संपूर्ण व्हिडिओ बघितला आहे की याच्यामध्ये अशी कशी किती मोठी झाडं ऑलरेडी अवेलेबल आहे आणि अजून काही प्लांटेशन्स आम्ही करतो इथे. सुंदर प्रकारचं प्लांटेशन्स आम्ही करून इथे फुलझाडं आणि फळझाडांचं प्लांटेशन्स आपल्याला करून देणार आहे. आपण बघताय नदीला असे सरळ उभे असे आपले चार प्लॉट्स होणार आहे टोटल. जिथनं आता स्टार्ट झाला व्हिडिओ तिथनं या घरापर्यंत ह्यांना आपला ही प्रॉपर्टी आहे. इथे घर आहे इथपर्यंत आपली टोटल ही या ह्याच्यामध्ये आपण चार प्लॉट वीस वीस गुंठेचे प्लॉट्स आपण इथे करतो आहे. तर ह्यांना खूप सुंदर लोकेशनमध्ये आपली ही प्रॉपर्टी आहे. अगर अशा ठिकाणी तुम्हाला तुमचं स्वतःचं farmhouse बांधायचं असं तुमची खरोखर इच्छा असेल तर या प्रॉपर्टीला नक्की व्हिजिट करा. अशी सुंदर प्रॉपर्टी मिस करू नका. पूर्ण भातशेतीचा पाच गुंठ्याच्या आसपास भातशेती प्लॉट मिळणार आहे.
फुल ऑफ प्लांटेशन्स असलेले प्रॉपर्टी मिळणार आहे. संपूर्ण सोलार फेन्सिंग या कंप ह्याला करून देणार, लाईटीचं कनेक्शन असणार आहे आणि प्रत्येक प्लॉटमध्ये तुम्हाला बोरवेल असणार आहे. म्हणजे तुम्हाला ह्यांना प्रत्येक वीस गुंठेच्या प्लॉटमध्ये आम्ही बोरवेल आपल्याला करून देतो. म्हणजे फुल ऑफ डेव्हलपमेंट, पूर्ण farmhouse साठी डेव्हलपमेंट आम्ही करून देतो आहे. आणि ॲडिशनल तुम्हाला काही डेव्हलपमेंट करायचं असेल म्हणजे फक्त तुम्हाला येऊन घर बांधायचं आहे. तिथे तुम्ही इथे कॉटेजेस बांधून टुरिझमसाठी रेंटने देऊ शकता. यामधला वीस गुंठेचा प्लॉट एक आहे आमच्याकडे जो शिल्लक आम्ही ठेवणार आहे. तो वीस गुंठेच्या प्लॉटला आम्ही यांना पाच कॉटेजेस करणार, म्हणजे टुरिझमसाठी आम्ही करण्यासाठी ही पूर्ण प्रॉपर्टी डेव्हलप करणार आहोत. तर अशा लोकेशनमध्ये अगर तुम्हाला आमच्या बाजूला येऊन स्वतःचा farmhouse, विला, बंगलो काही बांधायचं तरी तुम्ही बांधू शकता किंवा कॉटेजेस बांधून रेंटला द्यायचं असेल तरी तुम्ही ते देऊ शकणार आहात. तर हा सुंदर प्रॉपर्टी आहे, त्या प्रॉपर्टीला मिस करू नका. या प्रॉपर्टीला लवकरात लवकर व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, लवकरात लवकर ही प्रॉपर्टी विकत घ्यायला विसरू नका.
कशी वाटली तुम्हाला प्रॉपर्टी? खूप सुंदर प्रॉपर्टी आहे ना. नदीला लागून आपली असलेली प्रॉपर्टी आहे, ज्यामध्ये संपूर्ण प्लांटेशन्स आम्ही करून देणार आहोत. ऑलरेडी असलेले मोठी मोठी झाडं आहेत, नारळ ह्याला लावून देतोय आम्ही, सुपारी लावून देतोय, पपया लावून देतोय, केळी लावून देतोय, जायफळ लावून देतोय. व्हरायटीज ऑफ फळझाडांचं आणि फुलझाडांचं प्लांटेशन असणार आहे, बोरवेल असणार आहे. टोटल चार प्लॉट आमच्याकडे इथे आहेत. या प्लॉटमध्ये अगर तुम्हाला खरोखर नदीचा खळखळ आवाज ऐकायचा आणि स्वतःचं एक घर असावं असं तुम्हाला तिथे वाटत असेल तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. प्रॉपर्टी व्हेरीफाय करून लवकरात लवकर विकत घ्या. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करायला नक्की विसरू नका. या वीस गुंठ्याच्या प्रॉपर्टीची किंमत आम्ही टोटल पंचवीस लाख रुपये सांगतो. ट्वेंटी फाय लॅक्स रुपीजमध्ये वीस गुंठ्याचा प्लॉट विथ ऑल डेव्हलपमेंट तुम्हाला मिळणार आहे. तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करून प्रॉपर्टी व्हेरीफाय करून विकत घ्या. धन्यवाद.